नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे सदोतीस रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती आष्टी वर्धा या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जात आहे ए के एच फोर लांब स्टेपल. बघा तसेच पुढील बाजार समिती घाटंजी या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल, जात आहे एल आर ए मध्यम स्टेपल. बघा तसेच पुढील बाजार समिती वरोरा या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार चारशे रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस. बघा तसेच पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार सातशे वीस रुपये क्विंटल, जात आहे मध्यम स्टेपल. तसेच पुढील बाजार समिती सिंधी सेलू या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार पाचशे तीस रुपये क्विंटल, जात आहे मध्यम स्टेपल.